रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यातील बिरोबावाडी परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं तीन चुलत भावांनी आपल्या भावावर जीवघेणा हल्ला केलाय. आरोपींनी तरुणाचे थेट हातपाय तोडलेत, दोन्ही अवयव धडावेगळे केले आहेत. हा प्रकार उघडकीस येताच दौंड तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना दौंड तालुक्यातील बिरोबावाडी परिसरात घडली. इथं शेतीच्या बांधावरील वादातून चुलत भावांनीच आपल्या भावाचे निर्घृणपणे हातपाय तोडून शरीरापासून वेगळे केले आहेत. कैलास हगारे असं गंभीर जखमी झालेल्या शेतकरी तरुणाचं नाव आहे. हल्ल्याची ही घटना समोर येताच त्यांना तातडीने उपचारासाठी पुण्यातील रुग्णालयात दाखल केलं. जखमी कैलास यांचे मागील काही दिवसांपासून चुलत भावांसोबत शेतातील बांधावरून वाद सुरू होता. हा वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपींनी कैलासवर जीवघेणा हल्ला केला. आरोपींनी राक्षसी पद्धतीनं फावडे आणि खोऱ्याच्या साह्यानं कैलासवर हल्ला केला. आरोपींनी हात आणि पाय दोन्ही शरीरापासून वेगळे केले. यानंतर आरोपींनी शेतातच तरुणाला टाकून पळ काढला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच यवत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गुन्हा दाखल केलाय. सोमनाथ हगारे, प्रवीण हगारे, गणेश हगारे आणि इतर तीन जणांच्या विरोधात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आतापर्यंत दोन आरोपींना अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध घेत आहे. चुलत भावांनीच अशा प्रकारे तरुणावर हल्ला केल्यानं परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.